चिपळूण नंतर आपण जातोय साताऱ्यामध्ये. साताऱ्यामध्ये सुद्धा असाच काहीसा प्रकार घडलाय. bajrang dal आणि विश्व हिंदू परिषदेकडून आज सातारा बंदची हाक देण्यात आली आहे. उरण इथं इथलं जे प्रकरण आहे तसंच धारावी इथल्या bajrang dal कार्यकर्त्याच्या हत्येच्या निषेधार्थ बंदचं आवाहन करण्यात आलंय. त्याचबरोबर दोषींवर कारवाई करून त्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे अशी मागणी सुद्धा आज करण्यात येते आणि त्याच दरम्यान सातारा बंदची सुद्धा हाक देण्यात आली आहे. त्यामुळे आज सकाळपासूनच साताऱ्यातील मुख्य बाजारपेठा बंद असल्याचं दिसून येत आहे.
विश्व hindu parishad यांच्या वतीनं आज सातारा बंदची हाक देण्यात आलेली आहे आणि आत्ता मी तुम्हाला इथलं सातारामधलं सगळं दृश्य दाखवतोय. पोय नाक्या परिसरामध्ये सध्या दुकानं जी आहेत ती बंद असल्याचं चित्र पाहायला मिळते. खरं पाहायला गेलं तर सातारामधले ट्रॅफिक जे रोज असतं त्याच पद्धतीनं आपल्याला पाहायला मिळते. लोकं बाहेर पडलेले आहेत, बँका सुरू आहेत, सरकारी कार्यालयं सुरू आहेत, मात्र व्यापारी जी बाजारपेठा आहेत त्या बंद असल्याचं चित्र एकूण पाहायला मिळते. उरणमधलं जे लव जिहाद प्रकरण आहे हे प्रकरण आणि धारावीमधले जे बजरंग दलाच्या कार्यकर्त्याचा निर्घृण खून करण्यात आला या प्रकरणाचा निषेध करत ही बंदचं आवाहन करण्यात आलं होतं आणि या सगळ्या दोन्हीही विषयांमध्ये कारवाई झाली पाहिजे अशी मागणी विश्व hindu parishad आणि बजरंग दलाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. मात्र आत्ताचं सातारामधलं जर परिस्थिती सांगायची झाली तर बाजारपेठा पोय नाका परिसरात आणि शहरातल्या बऱ्याच अंशी बंद असल्याचं चित्र एकूण पाहायला मिळत आहे. Cameraman Tushar Sami, Sachin Jadhav, news eighteen Lokmat, Satara.